नमस्ते सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात पाडव्याचा दिवस आणि भाऊबीजच्या दिवशी काय सेलिब्रेशन केलं. नक्की पुढे कंटिन्यू व्हिडिओ पहा. पुढे व्हिडिओमध्ये खूप धमाल आहे भाऊबीजेची. मी तर पाडव्याची तयारी करते. सकाळी सर्व लवकर आवरलंय, त्यांना ओवाळेन छानपैकी. आणि आज गिफ्ट काय मिळतंय पाडव्याचं तेही पहा. गोडामध्ये छान गुलाबजाम आहे आज. छान त्यांना ओवाळून झालंय, आशीर्वादही घेतला. आता गिफ्टची वेळ आहे. पाडव्याचं काय गिफ्ट मिळतंय नक्की व्हिडिओमध्ये पुढे पहा. आणि पाडव्याचं तुम्हालाही काय गिफ्ट मिळालं कमेंटमध्ये तेही कळवा. मला आज पाडव्याच्या गिफ्टमध्ये मिळालेला आहे टॉप आणि लेगीज ड्रेस मिळालेला आहे. छान टॉप आहेत, डिझाईन छान आहे, कलरही छान आहे. शेवाळी कलरचं आहे आणि एक आहे येलो कलर. सिंपल आहेत, ऑब्व्हियसली माझ्याच चॉईसचे आहेत. <laughs> आता पाडव्याची तयारी खरं तर पटकन आवरून घेतलं सकाळचं, कारण दुपारी माझ्या काकांची मुलगी येणार आहे. काव्य आणि अनन्याची bhaubij आज पण होईल. त्यांच्यासाठी छान मटर पनीरची भाजी बनवणार आहे, स्पेशल भाजी. पाहुणे आहेत व्हेजिटेरियन, त्यामुळे त्यांची फरमाईश आहे पनीरची भाजी. त्यामुळे आज आपण पनीरची भाजी करणार आहोत.
मी कापतो कांद्याचा.
इथे सॅलडची तयारी झाली संस्कारची, अगदी गॉगल घालून.
बशी किती मोठी आणलीस. नाही नाही.
उभी राहा काऊ, काऊ उभी राहा.
इकडे बघ.
अरे
तसंही पाडवा शनिवारी आलाय, शनिवारी नॉनव्हेज करत नाही. bhaubij बरोबर रविवारी आले. छान भावांना छान चिकन वगैरे बनवणार.
तू पण खाऊ फोन.
काव्याची आणि अनन्याची दुपारीच bhaubij झाले.
इकडं अशी बस दीदीच्या त्या साईड.
छान काव्याला आणि अनन्याला गिफ्ट मिळाले. खूप खुश भाऊबीजला, एक बहिणी एकदम खुश.
हे बॉटलच आहे नाही, कप असणार आहे.
सगळ्यांनी एकमेकांना गिफ्ट दिलेत आणि आता वेळ आहे गिफ्ट खोलून पाहण्याची.
कप एवढा मोठा असतो का? असतो की असतो, असं काय नसतं.
काऊले बोलते.
काऊला खुलेल का आज गिफ्ट?
की तुझा बसूनच ठेवलाय.
खुलेल का काऊला? <laughs>
ग्लास आहे. अरे ही बॉटल मी नेणार.
आता आता
ग्लासचा सेट आहे बघ.
अरे वा,
हा बघ, एक ग्लास तू,
चौघांना चौघांना आहे तुम्हाला.
एक ग्लास तुला, एक ग्लास तुला, एक ग्लास मला, एक ग्लास पप्पाला.
कोणाची भांडत नाही काव्या, कोणाची भांडत नाही, चौघांना बरोबर आहे.
अरे वा वा वा. हा, फक्त आता बॉटलच कसं
बॉटल एकच या.
कावले येतंय गिफ्ट खोलता हसती.
आता मी हात पाणी पिणार.
आवडलं काय?
तुम्हाला ग्लास आणते.
चौघांना आहे ना.
हो, चांगलं आहे. तांब्याची ग्लास आहे.
हो.
वा.
वाव.
इथे छान दुपारी जेवणामध्ये आहे मटर पनीरची भाजी.
उसाची पार्टी चाललेली आहे.
अचानक दादा आणि आई सुद्धा आलेले आहेत पाडव्याच्या दिवशी. मग त्या गडबडीची काही शूटिंग करता आलेली नाहीये. दुसऱ्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी सकाळीच ऊस खाण्याचा प्रोग्राम चाललेला आहे. सर्व चिलेपिले ऊस खातायत. दादा भाऊबीजेच्या सकाळी भाऊबीज लवकर करून निघणार आहे, जेवायला काही थांबणार नाहीये. त्यामुळे मी सकाळीच ओवाळायची तयारी करून घेतली. दादाला ओवाळून घेईन, कारण त्याला मोठ्या बहिणीकडे प्रियंका ताईकडे सुद्धा भाऊबीजेसाठी जायचंय आणि तिच्याकडे जायला अगदी 2 तास तरी लागतात. त्यामुळे मी सकाळीच पटकन आवरून घेतलं आणि ओवाळलं दादाला. जेवायला काही थांबलेले नाहीयेत आई आणि दादा, सकाळी आवरून लगेचच गेले, कारण दादाला पुढेही भाऊबीजसाठी जायचं होतं.
नको रडू गुड्डू, आता चालता चालता जा. हा,
इथे दादा गेल्यानंतर अनन्या आणि काव्याने bhaubij करून घेतली. अनन्या आणि काव्याचा हा मोठा दादा आहे, संस्कार दादा. छान bhaubij झाली.
माझाही एक लहान माझा.
मीही भाऊ आलेला आहे भाऊबीजच्या दिवशी दुपारी, त्यालाही ओवाळून घेईन मी आणि मग छान जेवणाचा बेत करू. इतर खरं तर भाऊबीजेच्या गडबडीत, स्वयंपाकाच्या गडबडीत जेवणात काय स्पेशल बनवलंय मेन तेच दाखवायचं राहिलं. छान गिफ्ट दिले एकमेकांना आणि काव्या खरं तर दीदीला गिफ्ट मिळाल्यामुळे रुसून बसलेली.
खाली उतर मग पाया पडू दे त्यांना.
तर अनन्याला काय गिफ्ट मिळालंय पुढे नक्की पहा. माझीही bhaubij करून झाली आणि अनन्या आणि काव्याने त्यांचं गिफ्ट ओपन केलेलं आहे आणि अनन्या दीदीचं गिफ्ट पाहून काव्या रुसून बसते. ते गिफ्ट काय आहे पुढे नक्की पहा.
तीन नाही टाक्या.
हा,
38 की 40
38 घेऊ.
38. काय करतेस काऊ केसांचं?
आर्ट.
येते का तुला वेणी घालायला?
तिला तीन केस येत नाही करायला.
असा फोटो काढा, असं यांचं आर्ट आणि ते आर्टिस्ट.
इथे छान जेवण वगैरे आवरलेलं आहे आणि काव्या काव्याच्या आईच्या केसांसोबत कशी खेळतीये पहा.
संस्कारला पण द्यायला लावले.
जा ये नंतर परत द्यायला.
चला.
बाय.
हो.
भाऊ मात्र भाऊबीजेला ट्रेडिशनल ड्रेस घालून आलेला आहे, खूप छान वाटतोय.
वन्स अगेन बाय करा आली.
चला, बाय. तन्मयी, सॉरी.
भेटू भेटू पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी कशाला जाणारच आहे.
<laughs> 10 तारखेला भेटू पुढच्या संडेला.
पुढच्या संडेला.
बाय.
बाय. बाय.
सर्वांची bhaubij झाले आणि संध्याकाळी अचानकच एक भाऊ आलेला आहे, नवनाथ दादा आलेले आहेत, ज्यांचा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि लाईव्हच्या मार्फत खूप मोठा सपोर्ट असतो. लाईव्हच्या मार्फतच ओळख झालेली आहे. छान वाटलं नवनाथ दादांना भेटून. आणि आजचा हा पाडवा आणि भाऊबीजेचा व्लॉगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.